बिडवलकर खून प्रकरणातील आरोपी सिद्धेश शिरसाटचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलाय. सोबतच निलेश राणे यांच्या भेटी संदर्भातील काही फोटो माजी आमदार वैभव नाईकांनी प्रसिद्ध केलेत. या व्हिडिओमध्ये Siddhesh Shirsat दारू पिऊन बरळतोय, होय मी दारू विकतो, माझं काय ते करून घ्या, अशा पद्धतीची वक्तव्य या व्हिडिओमध्ये तो करतोय. त्यामुळे नक्कीच कोणीतरी याचा आका आहे असा दावा करत वैभव नाईकांनी निलेश राणेंवर निशाणा साधला. Prakash Bidwalkar हत्या प्रकरणी आता ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईकांनी आमदार निलेश राणेंवर गंभीर आरोप केलेत.
दारू आम्ही आणतो आणतो. गोवा भारतात आहे, तिकडनं आम्ही गोवा आहे सरकार भारतात आहे, गोवा स्टेट भारतात आहे, तिकडनं आम्ही दारू आणतो. आम्हाला पियायची आहे ती आम्ही आणतो, आम्हाला धरला ते धरतील. तुम्ही खूप मचमच करू नका, जरा शांत राहा.